कोल्हेंचे शून्यातील आरोप हेच सांगताहेत. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेले भाजपचे राजकुमार नेते विवेक कोल्हेंनी kaka आणि आका संबोधत कोपरगावकरांच्या भावनिक ऋणानुबंधाला डिवचले. kaka कोयटेंच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारीनंतर कोल्हेंची ही आगंतुक पत्रकार परिषद कोपरगावच्या स्वाभिमानी जनतेच्या चांगली जिव्हारी लागली. kaka koyete कोण आहेत हे कोपरगावच्या जनतेला गेल्या 5 दशकांपासून चांगलेच माहीत आहे. परंतु तरीही वयाचा आणि ज्येष्ठत्वाचा विचार न करता कोल्हेंनी आपल्यातील अपरिपक्व राजकारणी पुन्हा एकदा दाखवला. थेट kaka आणि आकाचा उल्लेख केला. कोल्हेंचा हा अपरिपक्व टोला कोपरगावच्या 63,448 मतदारांच्या कायम लक्षात राहील. त्याचं उत्तर ते येत्या 2 डिसेंबरला निकालातून नक्की देतील. नेमकं काय चाललंय कोपरगावमध्ये, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात SANVAD LIVE TV. कोपरगावमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष kaka koyete यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर झाली. अगोदर भाजप असलेल्या kaka कोयटेंनी आमदार ashutosh kale यांच्या कामाने प्रभावित होत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर लगेच आमदार ashutosh kale यांनी kaka koyete यांच्या अनुभवाचा विचार करत त्यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली. हे सगळं अचानक घडल्यानंतर धसका घेतलेल्या भाजपने उमेदवारी जाहीर झाल्याच्या दिवशी सायंकाळी तातडीने पत्रकार परिषद घेतली. kaka koyete भाजपमधून राष्ट्रवादीत गेल्याने भाजपच्या नेत्याच्या पायाखालची वाळू सरकली. कोयटेंच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारीने नगरपालिका हातून जाणार हे चाणाक्ष भाजपला समजले. आरोप करण्याला काहीच मुद्दा शिल्लक नसल्याने युवा नेते vivekkolhe यांनी काकांच्या भाजप यंत्रणेतील सहभागाचा उल्लेख केला. अगदी उमेदवारी फायनल करेपर्यंत काकांना आम्ही विचारलं हे कोल्हेंनी पत्रकार परिषदेत सांगितलं. हे सांगितल्यानंतर आरोप करायचा म्हणून कोल्हेंनी आका आणि काकांचा बंदोबस्त जनता करेल असे जिव्हारी लागणारे शब्द वापरले. वास्तविक कोल्हेंचे जेवढे वय आहे त्यापेक्षा जास्त वर्ष kaka koyete समाजकारणात आहेत. समता पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची थेट राज्य पातळीवर दखल घेतली गेली आहे. kopergaon शहरात दरवर्षी उन्हाळ्यात पानपोई सुरू करणे असो, कोरोना काळात 1000 लोकांना अनेक महिने जेवण पुरवणे असो किंवा वाचनालय चळवळ असो, काकांनी कोपरगावकरांसाठी आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले. काकांकडून आजही 70 गरजू निराधार वृद्ध महिलांच्या जेवण आणि औषध पाण्याचा खर्च भागवला जातोय. कोणतेही छोटे मोठे काम असो, काकांकडे गेल्यावर ते मार्गी लागतेच, हा कोपरगावकरांचा आजपर्यंतचा अनुभव आहे. असे असताना विवेक कोल्हेंनी ज्येष्ठ नेत्यांवर केलेली अशी टीका कोपरगावकरांना आवडली नाही. kaka koyete हे जोपर्यंत भाजपमध्ये होते तोपर्यंत कोल्हेंसाठी ते चांगले होते. ज्येष्ठ नेते म्हणत kolhe गटाने आतापर्यंत त्यांचा प्रत्येक निवडणुकीत फक्त वापर केला.
मात्र आता नगराध्यक्ष पदासाठी ashutoshkale यांनी सर्वसमावेशक चेहरा म्हणून त्यांची निवड केली, तर कोल्हेंच्या लेखी kaka लगेच विलन ठरले. कोल्हेंचे हे दुतोंडी राजकारण कोपरगावातील सामान्य जनतेला आता समजू लागले आहे. गेल्या विधानसभेला केवळ पराभवापेक्षा माघार बरी म्हणून आणि स्वार्थ साधायचा म्हणून कोल्हेंनी माघार घेतली. महायुतीत भाजपाच्या विरोधात गेलं तर आपलं काही खरं नाही हे कोल्हेंना माहीत होतं. त्यामुळेच त्यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडून आपल्या पुनर्वसनाचा शब्द घेऊन माघार घेतली असं बोललं गेलं. दुसऱ्या बाजूने विचार केला तर काही हजार कोटींच्या विकास कामांच्या जोरावर आमदार ashutoshkaleंचा विजय होणारच होता. आमदार काळेंसमोर कोणताही उमेदवार असता तरी त्यांचा विजय सोपा होता. कोपरगावातील 4 व्यापारी संकुले, 100 बेडचे उपजिल्हा रुग्णालय, गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाचा समांतर पूल, 1 कोटींचे साई कॉर्नर येथील उद्यान, माधवबाग जिजामाता उद्यानाचे सुशोभीकरण, कोपरगावच्या 2 दिवसाआड पाण्याच्या सोयीसाठी झालेला 5 नंबर साठवण तलाव, तहसील पंचायत समिती इमारती, न्यायालयाच्या इमारती, न्यायाधीशांच्या निवासस्थानांच्या इमारती, ITI college, MIDC, सर्व समाजांसाठी सामाजिक सभागृहे अशा अनेक विकास कामांमुळे आमदार काळेंचा विजय सोपा होता. आमदार काळेंनी आपल्या कार्यकाळात कोपरगावच्या रखडलेल्या योजनांना गती दिली. कोपरगावचा विकास फक्त आपणच करू शकतो हे आपल्या कामातून दाखवून दिलं होतं. त्यामुळे त्यांच्यासमोर कुणीही उमेदवार असता तरी त्यांचा विजय होणारच होता. आताही नगरपालिका ताब्यात असेल तर आमदार काळे कोपरगावातील इतर सर्व योजना आणखी प्रभावीपणे राबवू शकतात. शिवाय kakakoyteंसारखा दूरदृष्टीचा नगराध्यक्ष असेल तर कोपरगावच्या विकासाची गाडी सुसाट पळेल हे कोपरगावकरांनाही माहीत आहे. त्यामुळेच हताश झालेल्या विवेक कोल्हेंनी आका काकांचा उल्लेख केला असावा अशा चर्चा रंगल्या आहेत. त्यांच्या नेहमीच्या पत्रकार परिषदा आणि भाषणातून होणारी टीका त्यांची हतबलता आणि कार्यकर्त्यांना मोटिवेशन देण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? kakakoyte किती मतांनी विजयी होतील? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.